Shree Swami Samarth. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मकर राशीचं मे 2025 या महिन्याचं मासिक राशी भविष्य. कसा असेल हा मे महिना मकर राशीच्या लोकांसाठी, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मकर राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. मित्रांनो, शनी स्वामी तुमच्या लग्न ग्रहातच विराजमान आहेत, यामुळे आत्मनियंत्रण आणि धैर्य याला महत्त्व मिळेल. गुरु तुमच्या चतुर्थ भावात आहेत, त्यामुळे कौटुंबिक सौख्य वाढेल आणि घर संबंधित निर्णय योग्य ठरतील. मंगळ तृतीय भावात आहे, कार्यक्षमता आणि प्रतिस्पर्धांवर विजय मिळवाल. सूर्य पंचम भावात आहे, त्यामुळे नवा आत्मविश्वास, नेतृत्व गुण तुमचे वाढू शकतात. नोकरीत असणाऱ्यांसाठी कामगिरीवरून वरिष्ठांचा विशेष विश्वास तुमच्यावर राहील. ट्रान्सफर किंवा नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी नवीन करार किंवा टेंडर मिळण्याची शक्यता आहे. भागीदारीत पारदर्शकता ठेवा, गैरसमज टाळायला पाहिजे. शनिवारी काळ्या कुत्र्याला किंवा गाईला अन्न द्या, याने तुम्हाला लाभ होईल. महत्त्वाच्या गुंतवणुकीचे निर्णय यशस्वी होऊ शकतात. जुने कर्ज फेडले जायची शक्यता आहे. पैशाबाबत अधिक शिस्त लागेल. खर्च आणि बचत याचे योग्य संतुलन आवश्यक आहे. महत्त्वाचे कामं तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, कारण फायदा होऊ शकतो. कुटुंबात सौख्यदायक वातावरण निर्माण होईल. गृह सजावट, घर खरेदीसाठी उत्तम काळ आहे. प्रेमसंबंधांमध्ये गंभीरतेचे आणि स्थिरतेचा काळ आहे. लग्नाचे प्रस्तावही तुम्हाला येऊ शकतात. हाडे, सांधेदुखी यावर विशेष लक्ष द्या. डाएट, योग आणि झोपेच्या वेळेचे पालन केल्यास आरोग्य चांगले राहील. मानसिक दृष्टिकोन सकारात्मक ठेवा, कारण शनी स्वभावाची कसोटी घेतो. हनुमान चालिसा रोज संध्याकाळी वाचा, याने तुम्हाला लाभ होईल. अभ्यासात सातत्य ठेवणे आवश्यक आहे. स्पर्धा परीक्षांचा विचार करणाऱ्यांना यशाची चाहूल लागेल. गुरुची कृपा असल्यामुळे शिक्षकांपासून मार्गदर्शन मिळेल. तुमच्यासाठी शुभ तारखा आहे 3, 9, 18, 25 आणि 30 मे. या तारखांना उत्तम निर्णय घ्या, उत्तम लाभ होईल. मित्रांनो, हे होते मकर राशीचे मे महिन्याचे मासिक राशी भविष्य. शिस्तबद्धपणे, समर्पण भावाने आणि श्रद्धेने प्रत्येक क्षेत्रात पुढे जायचं ठरवलं तर प्रत्येक अडथळा संधी बनू शकतो. Shree Swami Samarth. हे राशी भविष्य तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.